Hi hello, world of Radha मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत ढाबा स्टाईल वऱ्हाडी पनीर. आता आपण यासाठी लागणारे साहित्य बघूया. मी इथे पनीर घेतलेलं आहे, हे मी घरीच बनवलेलं आहे. मसाल्यासाठी खसखस घेतलेली आहे, काजू, खोबरं घेतलेलं आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या 2, लाल तिखट मिरच्या 2 आणि 2 बेडगी मिरच्या आणि एक कांदा घेतलेला आहे. आता आपण हा मसाला भाजून घेऊया. आपण आता अगोदर खोबरं व्यवस्थित गॅसवरती भाजून घेऊया. तुम्ही बघू शकता व्यवस्थित भाजलेला आहे. आता आपण कांदा भाजून घेऊया. कांदा आपल्याला छान काळा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण आता इकडे खसखस भाजून घेऊया. खसखस भाजून झालेली आहे, आता मी काढून घेत आहे आणि आता मी काजू भाजून घेत आहे. काजू आता मी काढून घेत आहे. आता मी भाजलेल्या खोबऱ्याचे बारीक तुकडे करून आता ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेत आहे. कांदाही आपला इकडे आता व्यवस्थित भाजलेला आहे, तो आता कट करून आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. आणि सोबतच आता मी यामध्ये कोथिंबीर ॲड केलेली आहे. आता मी सर्व मिरच्या एक एक करून भाजून घेत आहे. अशा भाजल्यामुळे ना भाजीला ना स्मोकी फ्लेवर येतो आणि भाजीला चवही खूप छान येते. आता मी ह्या मिरच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेत आहे आणि कट केलेला टोमॅटो ॲड करत आहे. आता आपल्याला हे बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आता आपण फोडणी करायला घेऊया. आता मी पॅनमध्ये तेल ॲड केलेलं आहे, सोबतच मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी तडकल्यानंतर आपल्याला आता यामध्ये जिरे ॲड करायचं आहे. सोबतच आता अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेत आहे. ही आपल्याला छान ब्राऊन होईपर्यंत फ्राय करायची आहे. आता मसाला ॲड करत आहे. थोडंसं लाल तिखट, हळद आणि 3 टीस्पून मी इथे काळा मसाला टाकून घेतलेला आहे. काळा मसाल्याचा वापर मी इथे जास्तच करत आहे. आणि 1 टीस्पून चटपट मसाला आणि 1 टीस्पून काश्मीरी लाल मिरची आणि धने जिरे पावडर. आता आपण हे मसाले व्यवस्थित छान फ्राय करून घेऊयात. आता आपण ते काढलेलं वाटण यामध्ये टाकून घेऊया आणि तेही व्यवस्थित छान फ्राय करून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. आता मी यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेत आहे, जेणेकरून आपल्या भाजीला छान तेल सुटेल. तुम्ही बघू शकता आपला मसाला इथे छान प्रकारे फ्राय झालेला आहे आणि भाजीला तेलही सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये कट केलेलं पनीर ॲड करून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आता मी यामध्ये कट केलेली कोथिंबीर ॲड करत आहे. तीही आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता आपण यामध्ये गरम पाणी टाकून घेऊया. आता मी यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करत आहे. आता आपण याला छान उकळी काढून घेऊया. तुम्ही बघू शकतात आपली भाजी आता इथे रेडी झालेली आहे. आपली ही ढाबा स्टाईल वऱ्हाडी पनीरची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी World of Radha ला फॉलो करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.